मंडळी, जेलमध्ये अतिशय हलाखीच्या परिस्थितीत दिवस काढत असलेल्या आणि चोवीस तास मला मदतनीस द्या म्हणणाऱ्या वाल्मिक कराडची अवस्था अजून वाईट होणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्याचं कारण म्हणजे सीआयडीच्या चौकशीत अटकेत असलेल्या आरोपी विष्णू चाटे यांनी दिलेली कबुली. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणीसाठी जो फोन आला होता त्याच्याशी वाल्मिक कराडचाही संबंध असल्याचं विष्णू चाटे याने कबूल केल्याचं बोललं जात आहे. तसं वृत्त दोन नामांकित वृत्तसंस्थांनी नुकतंच दिलेलं आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचे पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे. नेमकं काय घडलंय बीडमध्ये, त्यानंतर वाल्मिक कराडचा हत्ये प्रकरणातला संबंध उघड होणार का, याकडेच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचाच आपण थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे तीन दिवसांपूर्वी वाल्मिक कराडनं सीआयडी पुढे शरणागती पत्करली. त्यावेळी त्यानं व्हिडिओ करून मी संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी नसून जर माझा गुन्हा सिद्ध झाला तर न्यायालय देईल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे असं म्हणून खळबळ उडवून दिली होती. त्यावेळी त्याच्या समर्थकांनीही वाल्मिक कराड निर्दोष असून त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी बीड पोलीस स्टेशन समोर गर्दी केल्याचं दिसून आलं होतं. पण आता सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण व हत्या प्रकरणात पवनचक्कीला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी अटकेत असलेल्या विष्णू चाटेने त्याचं तोंड उघडलंय. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या विष्णू चाटे यानं चौकशीत मोठी कबुली दिलेली आहे. त्याच्या कबुली जबाबानुसार वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. सीआयडीने न्यायालयात सादर केलेल्या अहवालात हा मोठा खुलासा झाल्याचं सांगितलं जात आहे. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने धमकी दिल्याचं कंपनीचे अधिकारी शिंदे यांनी तक्रार दिली होती. म्हणजे काही दिवसांपूर्वी आवादा कंपनीने त्यांचा पवन ऊर्जा प्रकल्पाचा पहिला पवनस्तंभही उभारला नव्हता. तोपर्यंत त्यांना वाल्मिक कराड यांनी दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली अशी तक्रार पोलिसांत दाखल झाली होती. पंचवीस पवन ऊर्जा स्तंभ उभारण्यासाठी गुंतवणूक करणाऱ्या कंपनीचे कर्मचारी सुनील केदू शिंदे यांचे तत्पूर्वी अपहरण करण्यात आलं होतं अशी माहिती मिळतेय. परळी ते मस्साजोग हे अंतर तसं सत्तर किलोमीटरचं, पण कराडसारख्या गॉडफादरच्या जोरावर तिथं sudarshan ghule सारख्या अनेकांची दहशत दिवसेंदिवस वाढत गेली असा अनेकांनी आरोप केलाय. त्या दहशतीची व्याप्ती किती, तर वाल्मिक कराडला केज न्यायालयात हजर केल्यानंतर एक सरकारी वकील सरकारची बाजू मांडण्यापासून माघार घेतो इतकी. असो, दरम्यान कराडने संबंधित पवनचक्की कंपनी अधिकाऱ्यांशी बातचीत केली असल्याचं उघड झाल्यानं आता वाल्मिक कराडच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कंपनीच्या मॅनेजरनं केलेल्या तक्रारीला विष्णू चाटेच्या कबुलीमुळे दुजोरा मिळाल्याचं बोललं जात आहे. खरं तर याच खंडणी प्रकरणातून पुढे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. त्यामुळे यातही वाल्मिक कराडचं कनेक्शन बाहेर येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत वाल्मिक कराड याच्यावर केवळ खंडणी मागितल्याचा आरोप होता, त्याच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता. पण आता याबाबतची कबुली अटकेतील आरोपी विष्णू चाटे यानं दिल्यानं वाल्मिक कराडची मान अडकित्यात अडकल्याचं बोललं जात आहे. नेमके काय सांगितले विष्णू चाटे याने, तर ऐका.
सीआयडीने न्यायालयात सादर केलेल्या अहवालानुसार विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडने धमकी दिल्याची तक्रार कंपनी अधिकाऱ्यांनी दिलेली होती. त्यामुळे यातील खंडणी प्रकरणांमध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध याद्वारे जोडला गेला असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी पीसीआरच्या रिपोर्टचा दाखला देण्यात आलाय. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे असं लिहिलंय की विष्णू चाटे याने त्याच्या स्वतःच्या फोनवरून कंपनीला खंडणी मागितली होती. त्यावेळी तिथे वाल्मिक कराड देखील उपस्थित होता आणि त्याच्या फोनवरून वाल्मिक कराडने ही संबंधित अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्याचं स्पष्ट झालेलं आहे असं सीआयडीच्या तपासात समोर आलेलं आहे. तसं वृत्त एका नामांकित वृत्तसंस्थेनं दिलेलं आहे. पण मंडळी, कराडबद्दल हा धक्कादायक गौप्यस्फोट करणारा विष्णू चाटे नेमका आहे कोण? तर मिळालेल्या माहितीनुसार विष्णू चाटे हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आणि खंडणीमधील आरोपी असून विष्णू चाटे याच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुकाध्यक्ष होता. मात्र पक्षातून त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. विष्णू चाटे हा केज तालुक्यातील कवडगावचा पूर्वी सरपंच होता. विष्णू चाटे हा धनंजय मुंडे समर्थक म्हणून ओळखला जातो. तसंच तो वाल्मिक कराडचाही निकटवर्तीय मानला जातो. परिणामी आता जेलमध्ये आजारपणाने त्रस्त झालेल्या वाल्मिक कराडला अजून धक्के मिळणार असल्याची शक्यता आहे. सध्या जेलमध्ये वाल्मिक कराडने मला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असून त्यासाठी आपल्याला एक खासगी मदतनीस मिळावा अशी मागणी याचिकेतून केलेली आहे. दरम्यान वाल्मिक कराडला झालेला स्लीप ॲपनिया आजार नेमका आहे काय? आरोग्य तज्ज्ञांच्या मते स्लीप ॲपनिया ही एक गंभीर समस्या असून त्या समस्येनं ग्रस्त असलेल्या व्यक्तीला झोपेच्या वेळी श्वास घेणं बंद होतं. दरम्यान त्याची ती मागणी आता न्यायालयानं फेटाळली आहे, कारण असा खाजगी व्यक्ती कोठडीत असलेल्या आरोपीसोबत ठेवता येणार नाही असं न्यायालयानं म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराडबाबत त्याला जेलमध्ये व्ही I P treatment मिळते अशा बातम्यांमध्ये काही तथ्य नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलीस निरीक्षकांच्या म्हणण्यानुसार त्याच्या व्ही I P ट्रीटमेंटच्या सध्या अनेक कथा रचल्या जात आहेत, पण त्याला भात, वरण, पोळी, भाजी असे सरकारी जेवण दिले जात आहे. परंतु यातील केवळ भात आणि वरणच कराड खात आहे. पहिल्या दिवशी त्यानं भातावरच दिवस काढला होता. कराडला बीपी आणि शुगरचा त्रास आहे. पहिल्या दिवशी शासकीय डॉक्टरांनी तपासून औषधोपचार केले. त्यानंतर त्याला आता कोठडीतच गोळ्या पुरवल्या जात आहेत. गुरुवारी त्याची वैद्यकीय तपासणी झाली नाही. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनीही पोलिसांच्या म्हणण्याला दुजोरा दिलेला आहे. मंडळी, सध्या बीड शहर पोलीस स्टेशनमध्ये सीआयडी कस्टडीत असलेल्या वाल्मिक कराडची तिसऱ्या दिवशीही सीआयडीने चौकशी चालू ठेवलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला खुनासह खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेले sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे यांना वॉन्टेड म्हणून घोषित केलेलं आहे. बीड पोलिसांनी आरोपींची माहिती देणाऱ्यास बक्षीस देण्याचं जाहीर केलं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव सुद्धा गोपनीय ठेवण्याचा विश्वास पोलिसांनी दिलेला आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, सीआयडीने जो अहवाल दिलाय त्यानंतर वाल्मिक कराडचं संतोष देशमुख हत्याकांडातलं कनेक्शन उघड होईल का?
खरंच वाल्मिक कराडचा यामध्ये काही सहभाग असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.